नमस्कार. तर आज आपण पारंपरिक पद्धतीने मूग डाळीचा हलवा बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथं या कपानं एक कपाला थोडीशी कमी मूग डाळ भिजत ठेवलेली होती. साधारण 2 तास मी हे डाळ भिजत ठेवलेली होती. व्यवस्थित अशी डाळ भिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. अशी नखानं पटकन याचे 2 भाग होतात. तर मी हे 2 ते 3 पाण्यानं स्वच्छ धुवून नंतर भिजत घातलेली होती. तर आता यामधलं आपल्याला पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. यामधलं मी पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. तर इथं मी एक मिक्सर जार घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला हे डाळ घालून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला न पाणी घालताचे थोडीशी अशी रवाळ काढून घ्यायची आहे. जास्त बारीक पेस्ट पण करायची नाही आपल्याला, थोडीशी अशी रवाळ ठेवायची आहे. अशा प्रकारे मी डाळ काढून घेतलेली आहे मिक्सरमधून. थोडंसं असं रवाळ ठेवलेलं आहे, जास्त बारीक पण पेस्ट केलेली नाही. थोडंसं रवाळ ठेवलं म्हणजे आपला मुगाचा शिरा खूप छान लागतो खायला. हलवा बनवण्यासाठी एक नॉनस्टिकची कढई ठेवलेली आहे. तुम्ही स्टीलची कढई वापरत असाल तर तुम्ही जाड बुडाची कढई घेऊ शकता, म्हणजे खाली आपलं बॅटर लागणार नाही आहे. तर मी इथं 100 ग्रॅम साजूक तूप घेतलेलं आहे, मेल्ट करून ते घालायचं आहे आपल्याला. मी 1 चमचा शिल्लक ठेवणार आहे तूप. त्यानंतर आपण जे मिक्सरमधून डाळ काढून घेतलेली होती मुगाची ते घालायचे आपल्याला. गॅस आपल्याला सुरुवातीला मोठाच ठेवायचा आहे. आता आपल्याला एकसारखं हे बॅटर हलवायचं आहे. 1 ते 2 मिनिट आपल्याला गॅस फुलच ठेवायचा आहे. नंतर आपल्याला गॅस कमी करायचा आहे. एकसारखं आपल्याला हे बॅटर हलवायचं आहे. यामधला पाण्याचा अंश जाईपर्यंत आपल्याला एकसारखं हलवायचं आहे. 2 मिनिटातच आपलं बॅटर असं दाटसर झालेलं आहे. यामधलं बरंच पाणी आटलेलं आहे डाळीमधलं. तर यामध्ये आपल्याला राहिलेलं तूपसुद्धा घालून घ्यायचं आहे.
आता आपल्याला गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे आणि याला एकसारखं आणखीन 4 ते 5 मिनिट याला आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे, व्यवस्थित परतून घ्यायचं आहे याला. या डाळीमधला कच्चापणा जाईस तर आपल्याला एकसारखं हे बॅटर हलवत राहायचं आहे. या अगोदरसुद्धा डाळ भाजून, मुगाची डाळ भाजून हलवा टाकलेला आहे मी. तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता. व्यवस्थित आपल्याला मीडियम गॅसवर एकसारखं याला हलवत राहायचं आहे. हे आपण डाळीचं मिश्रण व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. 6 ते 7 मिनिट मी हे मीडियम गॅसवर परतून घेतलेलं आहे. असा कलरसुद्धा थोडासा याचा चेंज झालेला आहे. तर यामध्ये आपल्याला घालायचं आहे आता गरम करून घेतलेलं दूध. आपण जेवढी डाळ घेतली होती या कपानं तेवढंच आपल्याला दूध घालायचं आहे. आता व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. यामधल्या सगळ्या गाठी आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत दूध घातल्यानंतर. दूध घातल्यानंतर सुद्धा आपल्याला हे 3 ते 4 मिनिट हे मिश्रण परतून घ्यायचं आहे. नंतरच आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे. यामधल्या सगळ्या गाठी आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत. गॅस आपल्याला अजिबात वाढवायचा नाही, कमीच ठेवायचा आहे गॅस आपल्याला. दूध घातल्यानंतर मी 3 ते 4 मिनिट हे परतून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता असं दाटसर झालेलं आहे. तर यामध्ये घालायची आपल्याला आता साखर. जेवढी आपण डाळ घेतली होती तेवढीच आपल्याला साखरसुद्धा घालायची आहे. साखर घातल्यानंतर सुद्धा आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. साखर घातल्यानंतर आपलं बॅटर सुरुवातीला थोडंसं असं सैलसर होतं आणि नंतर घट्टसर होतं बॅटर आपलं. साखर घातल्यानंतर याला साखरेला पाणी सुटतं, त्यामुळे आपलं बॅटर थोडंसं पातळ होतं. तर व्यवस्थित आपल्याला साखर घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला 3 ते 4 मिनिट आपल्याला परत हे परतून घ्यायचं आहे. साखर घातल्यानंतर मी 3 ते 4 मिनिट हे मिश्रण परतून घेतलेलं आहे. सुरुवातीला थोडंसं पातळ झालं होतं साखर घातल्यानंतर, तुम्ही बघू शकता आता दाटसर झालेलं आहे. तर यामध्ये आपल्याला घालायचे आहेत काही ड्रायफ्रूट, काजू, बदाम आणि पिस्ता मी थोडासा कट करून घेतलेला ते घालायचं आहे आपल्याला. त्यानंतर पाव चमचा वेलची पूड घालायची आपल्याला.
त्यानंतर इथं मी गरम पाण्यात सॉरी गरम दुधात केशरच्या काड्या घातल्या होत्या मी, ते दूध घालायचं आहे आपल्याला. 10 ते 12 केशरच्या काड्या घातलेल्या होत्या. केशर ऑप्शनल आहे. आपल्याला व्यवस्थित हे परत एकदा परतून घ्यायचं आहे मिश्रण. खायला खूप टेस्टी लागतो हा पारंपरिक पद्धतीने केलेला आपला मुगाच्या डाळीचा हलवा. तर व्यवस्थित आपल्याला आणखीन 1 ते 2 मिनिट आपल्याला हे परतून घ्यायचं आहे मिश्रण. ड्रायफ्रूट आणि केशरचं दूध घातल्यानंतर मी 2 ते 3 मिनिट हे हलवा परतून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता कलरसुद्धा असा मस्त आलेला आहे, याला तूपसुद्धा सुटलेला आहे, असा सुगंध मस्त येत आहे. असा मस्त आपला खाण्यासाठी हलवा आपला तयार झालेला आहे. एकूण याला 15 मिनिट लागलेले आहे. 15 मिनिटं मी परतून घेतलेला आहे हलवा. खायला खूप टेस्टी लागतो. तर आपण गॅस बंद करून खाली काढून घेऊया. तुम्ही बघू शकता पारंपरिक पद्धतीने केलेला आपला मुगाच्या डाळीचा हलवा तयार आहे. खायला खूप टेस्टी लागतो. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. माझी आजची ही रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.